तुळजापूर मंदिरामध्ये धक्कादायक प्रकार, जो पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. तुळजापूर मंदिरामध्ये एका महिलेने केलं असं काही की ज्यामुळे सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. पुण्यावरून तुळजा भवानीचं दर्शन घेण्यासाठी महिला आयुष्यात पहिल्यांदा तुळजापूरला आली होती, पण तिने तिथे जे केलं, जे दृश्य दिसलं, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत व्हायरल झाला. एक अत्यंत धक्कादायक घटना या अत्यंत पवित्र स्थळी घडली, ज्यामुळे या महिलेचं नाव गुपित ठेवण्यात आले, कारण की या घटनेमुळे या महिलेच्या जीवाला धोका होऊ शकतो. मग काय घडलं तुळजापुरात की ज्यामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली? त्या महिलेने या पवित्र स्थळी असं काय केलं की ज्यामुळे तिचं नाव गुपित ठेवण्यात आलं? तिच्या जीवाला धोका कसा काय निर्माण झाला? या पवित्र स्थळाचं पवित्र भंग काढणारी नेमकं घटना काय होती? चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना जी तुळजापुरातील तुळजा भवानीच्या मंदिरात घडली, जेव्हा आयुष्यात पहिल्यांदा दर्शनासाठी आलेल्या एका पुण्याच्या महिलेने तिथे असं काही केलं की ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. परिस्थिती अत्यंत गंभीर बनवली. तिची ओळख आता गुप्त ठेवण्यात आली आहे. तिच्या जीवाला धोका आहे. मग नेमकं त्या महिलेने असं काय केलं, तिथे साक्षात तिला काय असं दृश्य दिसलं, काय अनुभव आला, याचा व्हिडिओ आता सोशल मीडिया व्हायरल झालेला आहे. तुळजापुरात अनेक वेगवेगळ्या ठिकाणची लोक येत असतात. मग या मंदिरामध्ये महाराष्ट्रातले अनेक कानाकोपऱ्यातली लोक येतात, अगदी श्रद्धेनं मंदिरात येत असतात. तुळजा भवानीला काही ना काहीतरी साकडं घालतात. परंतु ही जी घटना आहे, असं घडेल असा विचार कुणी केला नव्हता. आजपर्यंत असं कुणी बघितलं नसेल, ते या महिलेने नेमकं केलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक धक्क्याचं वातावरण पसरलं आहे. मग या महिलेने नेमकं तिथे काय केलं हे सविस्तर आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रातील धाराशिव म्हणजेच पूर्वीचे उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर येथे असणारं तुळजाभवानीचं मंदिर हे देशातील एक अतिशय प्राचीन आणि महत्त्वाचं मंदिर आहे. देवी पार्वतीच्या अवतारातील तुळजाभवानी यांना समर्पित आहे. संत, राजे, योद्धे असे सर्वसामान्य आणि मोठे लोक सर्वांचं श्रद्धास्थान आहे अशी या मंदिराची ख्याती आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्वतः त्यांनी देखील त्यांची या देवीवर श्रद्धा होती. पण या घटनेचा इतिहास सगळ्या इतिहासाला काळीमा फासण्यासारखं काम आता या ठिकाणी झालंय. सुमारे 12 शतकामध्ये यादव वंशाच्या काळात या मंदिराची उभारणी झाली असं मानलं होतं. परंतु ही महिला पुण्याहून प्रवास करून त्या ठिकाणी हे मंदिर बघण्यासाठी येणार होती, देवीचं दर्शन घेण्यासाठी ती येणार होती. पण या मंदिरात जेव्हा ती आली, जेव्हा तिनं गाडी तिथे लावली आणि चालता चालता तो भयंकर प्रकार घडला. मग सोशल मीडियावर तिचा हा व्हिडिओ प्रसारित झाला आणि या व्हिडिओमध्ये अक्षरशः लोकांमध्ये खळबळ उडाली आहे. हे मंदिर 12व्या दशकात यादव वंशांच्या काळात याची उभारणी झाली असं मानलं जातं. पुढे मग आदिलशहा, बहामनी, मुघल साम्राज्याच्या काळात या मंदिराला मोठा मान मिळाला होता. मराठी साम्राज्याच्या उदयात या देवतेचं स्थान अत्यंत महत्त्वाचं होतं. मंदिराची वास्तुशैली दगडी असून दक्षिण भारतीय शैलीचा याच्यावर प्रभाव दिसतो. उंच घुमट, शिल्पकला आणि कोरीव कामामुळे या मंदिराचं एक विशेष वेगळंच वैशिष्ट्य निर्माण होतं. याच्या मुख्य गाभाऱ्यात तुळजाभवानी आईची मूर्ती आहे, जिच्यात 8 हात आहेत, जी अत्यंत जिवंत भासते. देवीच्या हाती विशिष्ट शस्त्र आहे. महिषासुराचा वध करताना ती दाखवली गेली आहे.
मंदिरात प्रवेश करताना आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. यामुळे दरवर्षी लाखो भाविक इथे येत असतात. मग ही महिला ही देखील पुण्याहून खास दर्शनासाठी निघाली होती, परंतु तिला एक वेगळाच अनुभव तिच्या बाबतीत घडणार होता. तिने तो अनुभव लोकांपुढे मांडला. त्या अनुभवाची तीव्रता इतकी होती की तिचं नाव गुप्त ठेवण्यात आलं. तिच्या जीवाला धोका बसला असता. आता दरवर्षी लाखो भाविक दर्शनाला येतात, पण मात्र नवरात्रामध्ये इथे मोठा उत्सव असतो. मोठा उत्सव उत्साहाने साजरा होत असतो. या काळात मंदिर परिसरात दिवस रात्र अखंड भक्तिमय वातावरण असते. तुळजाभवानीच्या कुलदैवत मानणाऱ्या हजारो कुटुंबांचा जिव्हाळा तिथे आहे, भक्ती आहे, प्रेम आहे. पण याच हजारो कुटुंबाच्या जिव्हाळ्यावर आता पाणी फिरलंय. मग या महिलेने नेमकं असं काय केलं? तुम्हाला आता हा वारंवार प्रश्न निर्माण होतोय. पौर्णिमा आणि अमावस्येला इथे मोठी जत्रा भरत असते. भाविक हे देवीसमोर नारळ, फुले, नैवेद्य अर्पण करत असतात, आपली मनोकामना व्यक्त करत असतात. पण आता ही जी महिला आहे, जी पुण्याहून खास मंदिर पाहण्यासाठी, तुळजाभवानी आईचं दर्शन घेण्यासाठी येत होती, ती आयुष्यात पहिल्यांदा इथे येत होती. ती मंदिरात याआधी कधीच आली नव्हती. आयुष्यभरात ती पहिल्यांदा आली होती. आता तिचं जे नाव आहे ते गुपित ठेवण्यात आलं, कारण की तिच्या नावाला धोका असू शकतो. कारण तिने जी घटना केली आहे, जी घटना समोर आली आहे, जी सत्य परिस्थिती आहे, ती समजल्यावर लोकांच्या प्रचंड प्रतिक्रिया उमटत आहे. आता देवाला तरी लाजा मूर्खांनो, अशा प्रकारची प्रतिक्रिया तिथे होत आहे. तुळजापूर शहरामध्ये या मंदिराला एक मोठं स्थान प्राप्त झालंय. देशभरातून भाविक येतात, सततची गर्दी असते आणि याच गर्दीमधून असे काही भयंकर प्रकार घडतात. मंदिर परिसरात धूप, फुलाची दुकानं, प्रसादाचे स्टॉल, धर्मशाळा असतात. शासनाने यात्रेकरूंच्या सोयीसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या, परंतु मात्र या महिलेसोबत आणि या महिलेचा जो अनुभव आहे तो तिने सोशल मीडियावर शेअर केला आणि तिचा जो अनुभव आहे त्याचे छायाचित्र, त्याचे व्हिडिओ, त्याच्या व्हिडिओ क्लिप्स टाकण्यात आल्या आणि ज्यातून हा मंदिरातला सगळ्यात धक्कादायक प्रकार बाहेर आला. अखेर तो दिवस उजाडला होता. त्या दिवशी ही महिला आता पुण्याहून निघणार होती. ही महिला पुण्याच्या एका विभागातून येत होती. तिने ती बसने या ठिकाणी येणार नसून ती एका प्रायव्हेट गाडीने येणार होती. तिच्यासोबत तिचे घरचे आणि तिच्या मैत्रिणी देखील होत्या. आता ही महिला पुण्याहून थेट मंदिराकडे येत होती. पुणे ते तुळजापूर असा प्रवास तिचा होणार होता, परंतु तिला पुढं असं काही जाणवेल, पुढं असं काहीतरी तिच्यासोबत धक्कादायक घडेल, तिचं नाव संपूर्ण गुपित ठेवण्यात येईल, तिच्या जीवाला धक्का पोहोचेल, तिनं असं कधी विचार केला नव्हता. साक्षात तिच्या पुढे असं काही दृश्य दिसेल तिने आयुष्यात कधी विचार केला नव्हता. आता ही जी महिला होती पुण्याहून तुळजापूर प्रवासाच्या मार्गी लागली. तिच्यासोबत तिच्या कुटुंबातले लोक, तिच्या दोन मैत्रिणी होत्या. एक प्रायव्हेट भाडोत्री गाडी करून ते निघाले होते. आता तुळजापूरच्या दिशेने निघाले. ते तुळजापुरात पोहोचले. तुळजापुरात ते जसे जवळजवळ येत होते तेव्हा तुळजापूरमध्ये त्यांनी पाहिलं की तुळजापूरचं भवानीचं मंदिर जे होते बाहेरून अत्यंत छान दिसत होतं. इतकं छान वातावरण, अगदी शांतता, एक मोठं चैतन्य तिथे दिसत होतं. जसजसं मंदिराजवळ ते पोहोचत होते तसं तसं तो धक्कादायक प्रकार इथे येणार होता आणि अखेर तो क्षण येणार होता. त्यांनी काय केलं, रस्त्याला बघितलं, थोडीफार गर्दी, पण मंदिर अत्यंत छान असं त्यांना वाटलं. मग आता ही जी महिला होती ती पुढे जे करणार होती त्यामुळे तिचं संपूर्ण देशात व्हिडिओ व्हायरल होता. ती पुढे म्हणाली, मी तुळजापूर मंदिरात आता कधीच येणार नाही, असे उद्गार तिचे निघाले. मग असं ती काय म्हणली, असं म्हणण्यासाठी तिला काय भाग पाडलं, तिच्यासोबत काय घडलं, तिने नेमकं काय केलं असेल, तुमचा देखील विश्वास बसणार नाही.
ही महिला, तिची मैत्रीण आणि तिचं कुटुंब सगळे बुचकळ्यात पडले जेव्हा त्या महिलेने हा प्रकार केला. तिच्या मैत्रीण होत्या त्या देखील हैराण झाल्या. तिच्या मैत्रिणीसोबत तिचं कुटुंब आणि स्वतः महिला हे सगळे तुळजापुरात पोहोचले. त्यांनी पाहिलं त्या दिवशी प्रचंड गर्दी. गाडी कशी बशी पार्किंगला लावली, पार्किंगला जागा मिळाली. जो मुख्य दरवाजा होता, मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला त्यांनी पार्किंग केली होती. मंदिराचा मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला पार्किंगची सोय होती. तिने गाडी पार्क केली, तिथून चालत चालत गेले. चपला गाडीतच ठेवल्या. त्यानंतर तिथून चालण्यासाठी त्यांचा प्रवास होणार होता. चालत चालत ते मुख्य मंदिरापर्यंत आणि गाभाऱ्यापर्यंत जाणार होते. आता त्यांना तो अनुभव आला होता. चालता चालता एक अक्षरशः असा अनुभव येणार होता की त्या अनुभवामुळे अक्षरशः ही महिला व्हायरल होणार होती. आता त्यांनी त्यांच्या मनात असा प्रश्न पडला होता, दर्शनाला रांग असेल, आपल्याला आजच दर्शन झालं पाहिजे. आणि चालता चालता त्यांच्यासोबत तो धक्कादायक प्रसंग आता दिसणार होता. एक विशेष प्रकार की ज्यामुळे ती महिला ती करणार होती. त्यांनी काय पाहिलं, ते चालत येत होते, त्यांनी पाहिलं महिला ज्या परड्या असतात, त्या परड्यांचा अक्षरशः खच पडलेला होता. त्या ठिकाणी मंदिराच्या साईडला जर बघितलं तर परड्यांचा खच पडलेला. अक्षरशः लोक त्याला जी देव मानतात. परड्या एखाद्या भंगारात किंवा एखाद्या कचऱ्यात टाकल्या होत्या, घाण अवस्थेत पडल्या होत्या. अगदी कुटुंबाच्या त्या महिलेला खूप वाईट वाटलं. अगदी हे इतकं सुंदर प्राचीन युगापासून जे मंदिर आहे तिथे अक्षरशः त्या परड्या कचऱ्यात फेकून दिल्या होत्या. त्या करड्यामध्ये जर बघायला गेलं तर देवीचे फोटो होते, तेही कचऱ्यात टाकून दिले होते. देवीच्या माळा होत्या, देवीच्या कवड्याची माळ देखील कचऱ्यात फेकून दिली होती. मग खरं तर या महिलेने काय केलं, विचित्र दृश्य तिला बघितलं. अक्षरशः ती जागा स्तब्ध झाली. देवीला आपण ज्या परड्या वाहतो, ज्याच्यात देवीचा फोटो असतो, साडी चोळीचा पदर असतो, त्याच्यामध्ये कवड्याची माळ असते, फुले असतात, देवीचा फोटो असतो, हे सगळं कचऱ्यात फेकून दिलं होतं. त्या महिलेने काय केलं, अतिशय दुर्गंध वास येत होता तिथे परड्या याचा ढीग अक्षरशः कचऱ्यात पडला होता. अक्षरशः पवित्र गोष्टींना कचऱ्यात फेकून दिलं होतं. मग त्या महिलेने मोबाईल काढला, मोबाईलहून त्याचा व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ इंटरनेटवर अपलोड करून दिला. आणि या व्हिडिओमुळे अक्षरशः संपूर्ण देशातून त्या ठिकाणी टीका सुरू झाली. इतक्या पवित्र ठिकाणी देवीचे जे पवित्र गोष्टी असतात, परडी असेल, देवीचे फोटो, साडी चोळी असेल, देवीची माळ असेल, ही कचऱ्यामध्ये फेकून देणं म्हणजे हे किती मूर्खपणाचं काम आहे. काही मिनिटापूर्वी या परड्या देवीसमोर दिल्या जातात आणि त्यानंतर कचऱ्यात फेकून दिल्या जातात. मग नेमकं याच्यात चूक कोणाची? लोकांनी स्वच्छतेकडे लक्ष द्यायला पाहिजे का, की मंदिर प्रशासनाची ही चूक आहे? अशा प्रकारच्या चर्चा आता इंटरनेटवर उठल्या होत्या. या एका व्हायरल व्हिडिओमुळे संपूर्ण राज्यात एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता की धार्मिक स्थळी स्वच्छता आणि लोक कशा पद्धतीने वागतात यावर एक महत्त्वाची चर्चा त्या ठिकाणी उठली होती. आता तुमचं या घटनेवर नेमकं काय मत आहे, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.